विकास कामे असतील, हे मी गावापर्यंत आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. आजही मला चांगली जाणीव आहे, आताही कोणतं सरकार आलं तरी 2029ची निवडणूक डोक्यासमोर ठेवून आपण विकास कामच केली पाहिजे, कारण विकासाच्या मुद्द्यावर आपण निवडणूक लढू शकतो. आज या विधानसभेत मी प्रत्येक गावोगावी विकास कामं करण्याचा प्रयत्न केला, कोणाच्या का माध्यमातून असना, प्रत्येक दारावरती एखाद्या मंत्री महोदयांकडे असो, मुख्यमंत्र्यांकडे असो, कोणाकडे आपण जाऊ शकतो, पण आपण तिथं आपलं स्वतःचं वेटेज वापरू शकतो. मला आपल्या माध्यमातून हे पण विचारायचंय की जे उमेदवार आज फिरतायत, जो गावोगावी आणलेला मी निधी आहे, ज्याच्यासाठी मी कायम फिरलोय, या गावा भाषणात सांगतात की आम्ही एवढी विकास कामं केली, तेवढी केली, पण या विकास कामं करताना आपण कधी एखाद्या मंत्री महोदयांना भेटल्या का? कधी त्यांना विनंती केली का, हे काम मला द्या, माझ्या या भागासाठी हा निधी द्या? खरं तर मला त्यांच्याकडून किती अपेक्षा होती की त्यांचे वडील केंद्रात मंत्री, राज्यात त्यांची सत्ता, केंद्रात त्यांची सत्ता, त्यांनी या कन्नड सोयगाव विधानसभेला त्यांनी एक नवीन चैतन्य द्यायला पाहिजे होतं. त्यांनी या विधानसभेत हजारो कोटी रुपये निधी आणायला पाहिजे होता. हा जर त्यांनी आणला असता तर मी खुशीनं त्यांचे उमेदवारीचं स्वागत केलं असतं. परंतु त्यांनी बापाचं प्रेस्टीज किंवा बापाची ताकद ही फक्त उमेदवारीसाठी वापरली, त्यांनी कुठे निधी आणण्यासाठी कधीच वापरली नाही. त्यामुळे आमचा सगळ्यांचा त्यांच्यावर रोष झाला आणि आम्ही त्यांना विरोध केला.
उद्या जर संजय जाधव निवडून आले तर तुमच्या मतदारसंघाचा रिमोट कंट्रोल हा भोकरदन राहू शकतो, काय सांगाल?
100% आपण जे म्हणतात ते एकदम सत्य आहे. भोकरदनचं पॅटर्न राबवायचं असं त्यांचं मत आहे, त्या भाषणातही बोलून दाखवतात. मला कन्नडचं भोकरदन होऊ द्यायचं नाही. भोकरदनचं पॅटर्न काय आहे हे जर मी जनतेला सांगायला गेलो तर मला वाटतं त्या परत या तालुक्यात फिरताना सुद्धा दिसणार नाही. आजही भोकरदनमध्ये जर आपण बघितलं, लाखभर रुपयाचं जरी काम असेल तर त्यांचे भाऊजी मुकेशजी पांडे यांच्या एजन्सीच्या नावावर काम करावं लागतं. का करावं लागतं? भोकरदनच्या जनतेला विचार आहे, खरं आहे का कुठे? <coughs> काही केलं, कुठलाही विकास काम करायचं ते मुकेश पांडे सांगतील त्या एजन्सीच्या नावावर करावं लागतं. याचं कारण अजून जनतेला कळलेलं नाही.
जवळपास 40 ते 45 वर्ष भाजपाच्या ताब्यात भोकरदन आहे आणि जालना लोकसभा ही त्यांच्या ताब्यात होती, परंतु असं म्हणतात की तिथं आजही भोकरदन तालुक्यामध्ये किंवा शहरामध्ये सुद्धा प्यायला पाणी नाही, तर याचा काही परिणाम?
आपण तर पिण्याच्या पाण्याचा विषय येत आहे, मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, विकास कामं तर सोडा, पण वैयक्तिक लाभाचे कामं सुद्धा त्या ठिकाणी अजून झालेले नाही. सोयगाव भोकरदन भागातले जर रस्ते पाहिले तुम्ही, मुख्य रस्ते जर काही सोडले तर ग्रामीण भागाचे रस्ते करणारी एजन्सी त्यांचीच घरातली, तरी रस्ते खराब होतात. त्यांनी जी जी विकास कामं केली त्याची जर परिस्थिती एक महिना 2 महिन्यांनी पाहिली तर ती कामं जागेवर सुद्धा दिसत नाहीत. आज त्या भागात जेवढी मंडळी कामं करताना दिसत आहेत, मला बऱ्याच वेळेस ज्यावेळेस आम्ही लोकसभेचा प्रचार केला, आम्ही प्रचारात सांगायचो की आम्ही 4000 लोकांना सिंचन विहिरी दिल्या, 10,000 लोकांना गोठे दिले. त्यावेळेस भोकरदनची लोक आम्हाला फोन करायची, आमच्या भोकरदन तालुक्यात हे असं काहीच झालं नाही. म्हणजे तुम्ही बघा, कन्नड सारख्या ठिकाणी आम्ही जर वैयक्तिक लाभाची कामं करू शकतो किंवा विकास कामं करू शकतो, ती भोकरदनमध्ये अजून झालेली नाहीये. आजही त्यांनीच दाखवा भोकरदनमध्ये किती लोकांना लाभ मिळवून दिला. हे वैयक्तिक लाभ असो किंवा शासकीय लाभ असो किंवा विकास काम असो, यापेक्षा यांना स्वतःचा लाभ कसा घेता येईल यासाठी काम करणारी दानवे अँड कंपनी आहे. आणि मला वाटतं कन्नडच्या जनतेला हे चांगलं माहिती आहे की या दानवे अँड कंपनीला आपल्याला भोकरदनलाच ठेवावं लागेल.
2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की दानवे हे एका पदाधिकाऱ्याला लाथ मारत आहे, तर म्हणजे एका त्यांच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना ते अशी वागणूक देत आहे, तर मग कन्नडला कसं पाहता येईल?
स्थानिक पदाधिकाऱ्यालाच नव्हे, तुम्ही त्याच्यापूर्वी पण बरेचसे शेतकऱ्यांना असो, सामान्य नागरिकांना असो, त्यांची जी भाषा असते ती भाषा कशी असते, ते तर लात मारताना पाहिलं आपण, हे साधारण शेतकऱ्यांना सुद्धा शिवीगाळ करतात. हे लात मारणं तर काम कोणाचं आहे तुम्हाला चांगलं माहिती आहे. लात हे मारतं कोण? गाढव. आता गाढव गाढवाचं काम करणार, त्यामुळे आपण त्याच्यावर काय फार बोललेले योग्य नाही.
शंभर. आहे का?